येथील श्री क्षेत्र ब्राह्मणी येथे चोवीस जुलैपासून हरिनाम सप्ताहास प्रारंभ होत आहे. गुरुवारपासून सुरू होत असलेल्या हरिनाम सप्ताहात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. दररोज काकडा नामचिंतन, सार्थ श्रीमद दासबोध पारायण, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन होणार आहे. रात्री सात ते नऊ यावेळी शंकर महाराज शिंदे, संजय महाराज जाहिरे, आनंद महाराज टाकळकर, प्रेमानंद महाराज शास्त्री, तुकाराम महाराज घुले, धनराज महाराज, संपत महाराज हांडे यां आदी महाराज मंडळींची कीर्तने होणार आहेत. तीस जुलै रोजी संत भागवत महाराज कोळीकाका यांच्या सोळाव्या पुण्यतिथीनिमित्त महेश महाराज परदेशी यांचे सकाळच्या सत्रात तर सायंकाळी बाबुराव महाराज भागडे यांचं कीर्तन होईल. दरम्यान मोफत बॉडी चेकअप व आरोग्य शिबिर होणार आहे. एकतीस जुलै रोजी सकाळी भव्य पालखी मिरवणूक होईल. हरिभक्तपरायण कोळी काकी यांचं कालाचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादानं सप्ताहात सोहळ्याची सांगता होईल. तरी भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे असं आवाहन हरिभक्त परायण भास्कर महाराज कोळी व साधक परिवाराकडून करण्यात येत आहे.